नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर मी आज चालले रत्नागिरीला. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहितीच आहे की माझे सासरे त्यांना ॲडमिट केलेलं आहे, तर उद्या त्यांना डिस्चार्ज मिळणार आहे असं आज मला कळलं. त्यामुळे मी चालले त्यांना त्यांच्या तिकडे राहायला. तर हे बघा, मी जाताना केवढा पाऊस आला आहे, अगदी वादळ वाऱ्यासकट पाऊस आहे आणि समोरचं काहीही दिसत नाहीये, एवढा पाऊस आहे. हे बघू शकता तुम्ही किती आहे. आणि मी जेव्हा निघाले घरातून तेव्हा अगदीच कमी होता, म्हणजे जवळजवळ शिंतळतच होता. पण आता तुम्ही बघू शकता एवढा भरपूर पाऊस आलेला आहे आणि पूर्ण ह्या पावसाने आम्हाला भिजवलंय. आणि काय झालंय, मी जाते याचं कारण पण एक आहे की माझे मिस्टर प्रसाद, तर त्यांना पावसाळी ह्या वातावरणामुळे ताप भरलाय आणि तेही आजारी पडलेत. त्यामुळे तिथे काकांची काळजी घ्यायला कोणीतरी हवं, म्हणून आता मी रत्नागिरीला चालली आहे. हा आहे आमचा रत्नागिरीकडे जायचा रोड. हे बघा. आणि होतच पावसाळ्यामध्ये कोण ना कोणतरी आजारी पडतंच. आता मला सुद्धा 2 दिवस जरा पावसात भिजणं झालं, त्यामुळे सर्दी, खोकला, शिंका, कफ हे प्रकार भरपूर वाढलेत माझे. त्यांनाही सेम होत आहे, फक्त त्यांना ताप भरतोय आणि मला अजून ताप भरत नाहीये. आणि घरात आता सासू सासरे आहेत, प्लस आमच्या लिजाने बेबीज दिली आहेत, त्यामुळे थोडी तिकडची काळजी आहे. आणि बघूयात आता डॉक्टर काय सांगतात. जर ह्यांचा ताप वाढलाच तर सगळ्या टेस्ट करायला लागतील, कारण मध्ये रत्नागिरीमध्ये मलेरियाचं प्रमाण वाढलं होतं, त्यामुळे अति ताप वाढला तर ह्यांच्या परत सगळ्या टेस्ट कराव्या लागतील. त्यांना पावसाळ्यामध्ये थोडंफार इन्फेक्शन होतंच, हे ताप येणं वगैरे, हे जरा पाणी बदललं तरी त्यांना तो त्रास होतो. त्यांनाच असं नाही, घरात सगळ्यांनाच होतो, कारण घरात सगळ्यांना वॉटर प्युरिफायरचं पाणी किंवा उकळून थंड केलेलं पाणी प्यायची सवय आहे. थंड म्हणजे आम्ही पाणी फ्रीजला ठेवत नाही पावसात, तर आम्ही थंड करून म्हणजे बाहेरच थंड करतो ते, किंवा माठातलं पाणी पितो, म्हणजे उकळलेलं पाणी माठात ओतून थंड करून ते पाणी पितो.
तर त्यामुळे जरासं जरी पाणी बदललं तरी आमच्या ह्यांना, आमच्या घरात सगळ्यांनाच खूप त्रास होतो. एस्पेशली लहान मुलांना पाणी बदलल्याचा भरपूर त्रास होतो. माझ्या भाचीला पण आत्ता झालेला आहे, ती पण आजारी आहे. सो स्वामींकडे हीच प्रार्थना की माझी भाची लवकर बरी हो, माझे अहो पण लवकर बरे हो. आणि काकांना तर काय उद्या डिस्चार्ज मिळतंच, त्यामुळे काल स्वामींनी माझं मागणं ऐकलं, त्याबद्दल त्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, कोकणी गौरीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.